नमस्कार. आपलं स्रोतांवर आधारित या विशेष चर्चेत आपलं स्वागत आहे. आज आपण एका म, मोठ्या सायबर हल्ल्याच्या प्रकाराबद्दल बोलणार आहोत. या हल्ल्याने जगभरातल्या अनेक राजनैतिक कार्यालयांना, म्हणजे दूतावासांना निशाणा बनवला आहे.
हो, हे प्रकरण खरंच गंभीर आहे.
आपल्याकडे काही रिपोर्ट्स आहेत जे सांगतात की इराणशी संबंध असलेला एक हॅकिंग गट यामागे असू शकतो.
हम्म.
आणि त्यांनी फिशिंग नावाचा प्रकार वापरला आहे लोकांना फसवण्यासाठी.
अगदी बरोबर.
तर या सगळ्या माहितीमधून आपल्याला हे समजून घ्यायचे आहे की हे हल्ले म्हणजे कसे केले गेले, किती मोठे होते आणि याचा परिणाम काय झाला. खास करून मला वाटतं राजनीतिक कामांमध्ये जो एकमेकांवर विश्वास असतो त्याचा कसा गैरवापर केला गेला हे पाहणं महत्वाचं आहे.
निश्चितच, तोच कळीचा मुद्दा आहे इथे.
चला तर मग यावर सविस्तर बोलूया. ऐकूनच आश्चर्य वाटतंय की शंभरपेक्षा जास्त बनावट सरकारी ईमेल I D वापरले गेले या कामासाठी.
हो ना, आकडा मोठा आहे.
सुरुवात करूया नेमकं काय घडलं यापासून. तर झालं असं की जगभरातले दूतावास, वाणिज्य दूतावास आणि इतर आंतरराष्ट्रीय संस्थांना लक्ष्य करून एक मोठा सायबर हल्ला करण्यात आला.
हम्म.
हा हल्ला एकाच वेळी नाही तर अनेक टप्प्यांमध्ये झाला आणि त्यासाठी स्पिअर फिशिंग पद्धत वापरली गेली.
हो, स्पिअर फिशिंग.
हो, म्हणजे हे काहीतरी खूप ठरवून केल्यासारखं वाटतंय. स्पिअर फिशिंग म्हणजे नेमकं काय, हे थोडं सोपं करून सांगता येईल का? कारण फिशिंग तर आपण ऐकतो, पण हे स्पिअर म्हणजे काय वेगळं आहे?
नक्कीच. बघ, फिशिंग म्हणजे कसं जाळं टाकून मासे पकडल्यासारखं आहे. हॅकर्स खूप लोकांना एक साधारण ईमेल पाठवतात आणि कुणीतरी त्यात फसेल अशी आशा करतात. एक ब्रॉड अप्रोच असतो तो.
ओके.
पण स्पिअर फिशिंग म्हणजे भाल्याने नेमक्या लक्ष्यावर वार केल्यासारखं आहे, एकदम अचूक.
अच्छा.
त्यांचे ईमेल अगदी खरे आणि त्यांच्या कामाशी संबंधित वाटतील असे बनवलेले असतात. त्यामुळे काय होतं की फसण्याची शक्यता खूप जास्त वाढते.
अच्छा, म्हणजे हा जास्त धोकादायक प्रकार आहे म्हणायचा?
अगदी, जास्त धोकादायक आणि जास्त परिणामकारक.
आणि या प्रकरणात हे नेमके लक्ष्य होते जगभरातील राजनैतिक संस्था, बरोबर?
अगदी बरोबर. इस्रायलची एक सायबर सुरक्षा कंपनी आहे, ड्रीम नावाची. त्यांच्या रिपोर्टनुसार हे काम इराणशी संबंधित हॅकर्सने केलं आहे.
ईरान संबंधित हॅकर्स.
हो, आणि हे हॅकर्स Homeland Justice नावाच्या एका गटाशी जोडलेले आहेत असं मानलं जातंय.
Homeland Justice हे नाव ऐकल्यासारखं वाटतंय.
हो, हा गट आधीही चर्चेत आलेला आहे.
आणि या सगळ्यामागे हेतू काय दिसतोय? फक्त पैशासाठी केलेला हल्ला वाटत नाहीये हा.
नाही, अजिबात नाही. पैशाचा संबंध कमी दिसतोय. यामागे स्पष्टपणे हेरगिरीचा म्हणजेच एस्पिओनाजचा उद्देश दिसतोय. गुप्त माहिती चोरणे.
गुप्त माहिती.
हो, खास करून सध्या मध्यपूर्वेत जे राजकीय तणाव सुरू आहेत त्या पार्श्वभूमीवर या घटनेचं महत्त्व आणखी वाढतं.
राजनैतिक कार्यालयांमध्ये देशासाठी महत्त्वाची संवेदनशील माहिती असते. ती माहिती मिळवणं हाच या हल्ल्यामागचा मुख्य हेतू दिसतोय माझ्या मते.
हेरगिरीसाठी सायबर हल्ले म्हणजे हे एक प्रकारचं डिजिटल युद्ध झालं की.
म्हणता येईल तसं. सायबर स्पेस हे आता युद्धाचे एक नवीन मैदान बनले खरं तर.
बरं, आता हे हल्लेखोर नक्की करत काय होते? त्यांची पद्धत काय होती?
त्यांनी काय केलं तर इराण आणि इस्रायल यांच्याशी संबंधित जे सध्याचे संवेदनशील राजकीय विषय आहेत त्यावर आधारित ईमेल पाठवले.
ओके.
असे विषय जे दूतावासात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचं किंवा कर्मचाऱ्यांचं लक्ष नक्कीच वेधून घेतील. त्यांना वाटेल की अरे, हे महत्वाचं आहे आणि आपल्या कामाशी संबंधित आहे.
हम्म स्वाभाविक आहे.
आणि या ईमेलमध्ये त्यांनी मायक्रोसॉफ्ट Word फाईल जोडल्या होत्या.
Word फाईल्स, इथेच खरी गडबड सुरू होते, बरोबर?
अगदी बरोबर. ईमेल उघडणाऱ्याला त्या फाईलमधील कंटेंट सक्षम करा म्हणजे इनेबल कंटेंट नावाच्या पिवळ्या पट्टीवर क्लिक करायला सांगितलं जायचं.
हो, अनेकदा ऑफिसच्या कामात आपल्याला अशा सूचना येतात आणि आपण विचार न करता क्लिक करतो, कारण ते कामाचा भाग वाटतो.
बरोबर. आणि इथेच सगळा धोका लपलेला होता. कंटेंट सक्षम करावर क्लिक केलं की त्या Word फाईलमध्ये लपवलेले व्हीबीए मॅक्रोज म्हणजे व्हीबीए मॅक्रोज कामाला लागायचे.
मॅक्रोज म्हणजे काय नक्की?
सोप्या भाषेत सांगायचं तर मॅक्रोज म्हणजे छोट्या प्रोग्रॅम्सची एक मालिका असते जी त्या फाईलमध्ये दडलेली असते. आपण ती रन करायला परवानगी देतो.
अच्छा.
इथे त्या मॅक्रोजचं काम होतं तुमच्या नकळत तुमच्या कम्प्युटरमध्ये एक धोकादायक प्रोग्राम, ज्याला आपण मालवेअर किंवा व्हायरस म्हणू शकतो, तो इन्स्टॉल करणं.
अरे बापरे, म्हणजे फक्त एका क्लिकवर कम्प्युटर हॅकर्सच्या ताब्यात जाऊ शकत होता?
ताब्यात म्हणजे लगेच पूर्ण ताब्यात नाही, पण धोका सुरू व्हायचा, मालवेअर इन्स्टॉल व्हायचं. आणि इथे अजून एक गंभीर गोष्ट आहे.
आय.
हे मालवेअर फक्त कम्प्युटरमध्ये शिरून थांबत नव्हतं, ते स्वतःला कम्प्युटरमध्ये कायमस्वरूपी स्थापित करत असे, म्हणजे पर्सिस्टंट व्हायचं.
कायमस्वरूपी म्हणजे?
याला तांत्रिक भाषेत पर्सिस्टन्स म्हणतात. याचा अर्थ तुम्ही कम्प्युटर बंद करून परत चालू केला तरी हे मॅलवेअर आपलं काम करतच राहत असे. ते लपून बसलेलं असायचं.
म्हणजे डिलीट नाही व्हायचं ते?
सहजासहजी नाही. त्यानंतर हे मालवेअर दूर असलेल्या हॅकर्सच्या सर्व्हरशी संपर्क साधायचं. त्यांना कमांड अँड कंट्रोल म्हणजे सी टू सर्व्हर म्हणतात.
Command and control.
हो. हे सर्व्हर म्हणजे हॅकर्सचं नियंत्रण केंद्र असतं. तिथून हॅकर्स या मालवेअरला काय करायचं याच्या सूचना पाठवू शकत होते.
म्हणजे पूर्ण रिमोट कंट्रोल हॅकर्सकडे जायचा.
अगदी तसंच. मग हे मालवेअर कम्प्युटरमधील महत्त्वाची माहिती, डॉक्युमेंट्स, पासवर्ड्स, ईमेल इत्यादी गोळा करून हॅकर्सच्या सर्व्हरवर पाठवायला सुरुवात करत असे.
बापरे.
आता बघ, या पद्धती काही सायबर हल्ल्यांमध्ये नवीन नाहीत. मॅक्रोज वापरणं, सी टू सर्व्हर वापरणं हे होतं.
पण इथे त्या ज्या सफाईदारपणे आणि मोठ्या प्रमाणावर वापरल्या गेल्या, ते पाहून त्यांचा हेरगिरी करण्याचा पक्का इरादा स्पष्ट होतो. हे काहीतरी छोटं मोठं काम नव्हतं, हे एक नियोजनबद्ध ऑपरेशन होतं.
हे सगळं ऐकूनच अंगावर काटा येतोय. आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे हे ईमेल खरे वाटावेत यासाठी त्यांनी काय क्लुप्ती वापरली होती?
कोणती?
त्यांनी तब्बल एकशे चार वेगवेगळी ईमेल खाती हॅक केली होती.
एकशे चार?
हो. ही खाती सरकारी अधिकारी किंवा सरकारी वाटणाऱ्या संस्थांशी संबंधित होती. विचार करा, जेव्हा एखाद्या दूतावासाला दुसऱ्या ओळखीच्या सरकारी खात्यावरून ईमेल येतो, तेव्हा त्यावर संशय घेणं किती कठीण असतं.
खरंय, विश्वास बसतो पटकन. याचंच एक उदाहरण समोर आलंय. पॅरिसमध्ये ओमान देशाचं जे परराष्ट्र मंत्रालय आहे, त्यांच्या एका अधिकाऱ्याचं ईमेल खातं हॅक करून त्या खात्यातून काही फसवे ईमेल इतर दूतावासांना पाठवण्यात आले होते.
काय सांगताय? ओमानच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या नावाने?
हो. आता कल्पना करा, ओमानच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या अधिकृत ईमेल I डीवरून जर एखादा तातडीचा संदेश आला, तर कोण त्यावर शंका घेईल? सगळेच त्याला सिरियसली घेणार.
खरंय, विश्वास बसणं खूप सोपं आहे मग अशा परिस्थितीत, नाही का?
अगदी. इथेच तर सामाजिक अभियांत्रिकी म्हणजे सोशल इंजिनिअरिंगचा वापर दिसतो.
सामाजिक अभियांत्रिकी.
हो, म्हणजे तांत्रिक गोष्टींपेक्षा माणसांच्या भावनांशी, त्यांच्या विश्वासाशी आणि सवयींशी खेळणं. हॅकर्सनी काय केलं? त्यांनी त्या ईमेलमध्ये परराष्ट्र मंत्रालयाच्या तातडीच्या कामाचा किंवा संदेशाचा उल्लेख केला आणि लोकांना मॅक्रोज एनेबल करायला सांगितलं, जे अनेक ऑफिसमध्ये एक सामान्य गोष्ट मानली जाते.
हं.
लोकांना वाटलं हे नेहमीच्या कामाचाच भाग आहे.
म्हणजे त्यांनी लोकांच्या सवयीचा आणि विश्वासाचाच गैरफायदा घेतला हुशारीने.
बरोबर. आणि या सामाजिक युक्तीला त्यांनी तांत्रिक क्लुप्त्यांची जोड दिली, ज्याला टेक्निकल ऑब्फ्युस्केशन टेक्निकल ऑब्फ्युस्केशन म्हणतात.
ऑब्स्क्युस्केशन म्हणजे?
त्याचा सोपा अर्थ आहे आपली खरी ओळख आणि आपण काय करत आहोत हे लपवण्यासाठी गोष्टींना मुद्दाम गुंतागुंतीचं बनवणं किंवा कोड लपवणं. म्हणजे तपास करणाऱ्यांना लगेच कळू नये की कोण करतंय आणि कसं करतंय.
अच्छा.
यामुळे हॅकर्स कोण आहेत आणि मालवेअर नक्की काय करतंय हे लगेच कळायला मार्ग नव्हता. ते पडद्याआड राहून आपलं काम करत होते.
आणि याचा परिणाम काय झाला? कोणत्या देशांना किंवा भागांना जास्त फटका बसला?
मिळालेल्या माहितीनुसार युरोपमधील दूतावास आणि आफ्रिकेतील काही संस्थांना सर्वाधिक लक्ष्य करण्यात आलं होतं.
युरोप आणि आफ्रिका.
हो, यावरून असं दिसतं की हल्लेखोरांनी विशिष्ट भौगोलिक क्षेत्र निवडली होती, जिथे त्यांना जास्त महत्त्वाची माहिती मिळण्याची शक्यता वाटली असेल किंवा त्यांचे काही विशिष्ट हितसंबंध असतील तेथे.
याला मोठ्या चित्रात कसं बघायचं? म्हणजे यातून काय शिकायला मिळतं?
यातून स्पष्ट होतं की हल्लेखोर राजनैतिक संबंधांमध्ये जो एक नैसर्गिक विश्वास असतो आणि कामांमध्ये जी तातडीची गरज असते, त्याचा किती हुशारीने गैरफायदा घेतात.
हम्म.
राजनैतिक कामांमध्ये अनेकदा लगेच प्रतिसाद देणं गरजेचं असतं, वेळ कमी असतो. हॅकर्स याच गोष्टीचा वापर करतात. हा फक्त एक तांत्रिक हल्ला नाहीये, तर हा मानवी स्वभावावर, विश्वासावर आणि कामाच्या पद्धतींवर केलेला हल्ला आहे.
मानवी स्वभावावर हल्ला.
हो, आपण कितीही चांगली टेक्नॉलॉजी वापरली तरी शेवटी माणूसच कम्प्युटर वापरतो आणि तिथेच हॅकर्सना संधी मिळते. हा मानवी घटक म्हणजे ह्युमन एलिमेंट सायबर सुरक्षेतला सर्वात कमजोर दुवा ठरतो अनेकदा.
खरंय. टेक्नॉलॉजीपेक्षा माणसाला फसवणं सोपं असू शकतं कधीकधी.
अगदी.
हम्म. बरं, मग आता हे हल्ल्याचं स्वरूप आणि पद्धत हे काही ओळखीचं वाटतंय का? म्हणजे याआधी पण अशाच प्रकारचं काहीतरी घडलंय का?
हो, नक्कीच. तुमचा अंदाज बरोबर आहे. क्लिअर स्काय सिक्युरिटी नावाची अजून एक सायबर सुरक्षा संस्था आहे. त्यांनी गेल्या ऑगस्टमध्येच अशाच काही संशयास्पद हालचाली बघितल्या होत्या.
अच्छा.
त्यांच्या म्हणण्यानुसार या ताज्या हल्ल्यांमध्ये वापरलेल्या पद्धती आणि दोन हजार तेवीसमध्ये इराणशी संबंधित काही गटांनी केलेल्या हल्ल्यांच्या पद्धतींमध्ये खूप साम्य आहे.
कोणती उदाहरणं आहेत या साम्याची? काही स्पेसिफिक?
हो, दोन हजार तेवीसमध्ये अल्बेनिया या देशात मुजाहिदीन ए खल्क म्हणजे एम ई के नावाचा एक गट आहे.
हो, ऐकलंय त्यांच्याबद्दल. ते इराण सरकारचे विरोधक आहेत.
बरोबर. त्या गटाला लक्ष्य करण्यासाठी अगदी अशाच प्रकारच्या स्पिअर फिशिंग पद्धती वापरल्या गेल्या होत्या. त्यातही Word फाईल्स होत्या, मॅक्रोज होते आणि सरकारी वाटणाऱ्या ईमेलचा वापर केला होता. अगदी सेम पॅटर्न.
अच्छा, म्हणजे एम ई के गट जो इराणच्या विरोधात आहे, त्यांना लक्ष्य करण्यासाठी जी पद्धत वापरली, तशीच पद्धत आता जगभरातल्या दूतावासांसाठी वापरली गेली?
हो, आणि अजून एक गोष्ट समान आहे. आपली ओळख लपवण्यासाठी त्या तांत्रिक क्लुप्त्या वापरणे म्हणजे ऑब्फिस्केशन आणि खऱ्या सरकारी किंवा अधिकृत ईमेल खात्यांचा गैरवापर करणे.
हम्म.
हे प्रकार इराणशी संबंधित हॅकर्सच्या कामात वारंवार दिसून येतात. यात एक प्रकारचं सातत्य दिसतंय, जी त्यांची कार्यपद्धती म्हणजे मोडस ऑपरेंडी बनली आहे असं वाटतंय.
आणि याच सगळ्या मिळत्या जुळत्या गोष्टीमुळेच ही ताजी मोहीम त्याच Homeland Justice गटाशी जोडली जाण्याची शक्यता तज्ज्ञ लोक व्यक्त करत आहेत.
बरोबर. पूर्ण शंभर टक्के खात्री नाही, पण पुरावे त्या दिशेने जात आहेत. म्हणूनच ते याला मध्यम आत्मविश्वासाने म्हणजे मीडियम कॉन्फिडन्सने जोडत आहेत.
मध्यम आत्मविश्वास म्हणजे नक्की काय?
म्हणजे असं की पुरावे आहेत, शक्यता दाट आहे, पॅटर्न जुळतोय, पण अजून काही गोष्टी पडताळून पाहण्याची गरज आहे किंवा थेट संबंध सिद्ध करणारा एखादा ठोस पुरावा म्हणजे स्मोकिंग गन अजून मिळालेला नाही, पण इंडिकेशन्स खूप स्ट्रॉंग आहेत.
समजलं. म्हणजे जरी थेट पुरावा नसला तरी परिस्थिती आणि पद्धती बघता संशयाची सुई होमलँड जस्टिसकडेच वळते आहे.
पर हल्ले करण्याचे आरोप याआधी अनेकदा झाले आहेत. त्यामुळे हे सगळे धागेदोरे एकत्र जोडले तर एक चित्र स्पष्ट होऊ लागतं.
हम्म.
यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. हे जे राज्य संबंधित किंवा राज्य पुरस्कृत सायबर हल्लेखोर गट आहेत, त्यांची कार्यपद्धती कशी बदलत आहे? ते अधिक धोकादायक आणि कुशल होत चालले आहेत का?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि त्यांचे हे सततचे हल्ले आंतरराष्ट्रीय संबंधांवर काय परिणाम करत आहेत?
हे आता फक्त काही हॅकर्सचं काम राहिलं नसून हे देशादेशांमधल्या संघर्षाचं एक नवीन अदृश्य मैदान बनलं आहे.
खरंय. तर मग या सगळ्या मोठ्या चित्राकडे कसं पाहायला हवं? या घटनेचं नेमकं महत्त्व काय आहे? याचा आपल्यासाठी काय अर्थ आहे?
याचा सरळ आणि गंभीर अर्थ असा आहे की राजनैतिक संवाद आणि कार्यालयं ही सायबर हेरगिरीसाठी अत्यंत महत्त्वाची आणि सोपी लक्ष्य बनली आहेत.
सोपी का?
याचं मुख्य कारण म्हणजे या क्षेत्रात असलेला कमालीचा विश्वास आणि कामाची तातडी. जिथे विश्वास जास्त तिथे फसवणूक करणं सोपं जातं आणि जिथे कामाची घाई असते तिथे लोक प्रोटोकॉल वगैरेमध्ये चुका करण्याची शक्यता जास्त असते. हॅकर्स याच गोष्टींचा फायदा घेतात.
म्हणजे जी गोष्ट राजनैतिक संबंधांसाठी आवश्यक आहे, विश्वास, तीच गोष्ट आता धोकादायक ठरते. काय विरोधाभास आहे?
अगदी तसंच. हे राज्यसंबंधित गट ईमेल वापरणाऱ्या माणसांच्या सवयींचा, त्यांच्या विश्वासाचा, म्हणजेच त्या मानवी घटकाचा पद्धतशीरपणे गैरवापर करत आहेत.
हम्म.
आणि हा धोका कमी होण्याऐवजी वाढतच चालला आहे. जोपर्यंत लोक याबद्दल अधिक सावध होत नाहीत, त्यांना योग्य प्रशिक्षण मिळत नाही आणि आपले तांत्रिक सुरक्षा उपाय अधिक कडक केले जात नाहीत, तोपर्यंत असे हल्ले होतच राहणार.
आणि याचा परिणाम काय होतोय आंतरराष्ट्रीय स्तरावर?
याचा परिणाम असा होतोय की दूतावास, मंत्रालय आणि आंतरराष्ट्रीय संस्था या आता एका अदृश्य सायबर युद्धक्षेत्रात आघाडीवर लढत आहेत. त्यांना फक्त पारंपरिक धोक्यांपासून नाही, तर अशा सायबर हल्ल्यांपासूनही स्वतःचं आणि आपल्या देशाच्या महत्त्वाच्या माहितीचं संरक्षण करायचं आहे.
हम्म.
ही जी ताजी मोहीम आपण बघितली, यात तांत्रिक हुशारी आणि लोकांना फसवण्याची कला म्हणजे सोशल इंजिनिअरिंग यांचं एक धोकादायक मिश्रण दिसतं आणि ते एका अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाच्या क्षेत्राला लक्ष्य करत आहेत.
हो.
त्यात सध्याच्या आंतरराष्ट्रीय तणावाची भर पडल्यामुळे याचं गांभीर्य आणखी वाढतं. हे फक्त कम्प्युटर हॅक होण्याचा प्रश्न नाहीये, तर दोन देशांमधील संबंध बिघडवण्यापर्यंत किंवा एखादी मोठी आंतरराष्ट्रीय घटना घडवण्यापर्यंत याची झळ पोचू शकते.
खरंय. हे खूप दूरगामी परिणाम करणारं प्रकरण आहे. तर आजच्या या सविस्तर चर्चेतून आपण काही महत्वाचे मुद्दे समजून घेतले असं मला वाटतं.
हो, नक्कीच.
एक म्हणजे ही फिशिंग मोहीम किती गुंतागुंतीची होती आणि किती मोठ्या प्रमाणावर केली गेली. दुसरं, त्यात राजनैतिक विश्वासाचा कसा गैरफायदा घेण्यात आला.
बरोबर.
तिसरं म्हणजे इराणशी संबंधित Homeland Justice गटाचा यात असलेला संभाव्य सहभाग. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सायबर धोक्याचं सातत्यपूर्ण आणि अधिक धोकादायक होत जाणारं स्वरूप.
अगदी. हे थांबलेलं नाहीये, उलट ते अधिक हुशारीने केले जात आहेत.
हो.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
काय?
ज्या प्रकारे इथे राजनैतिक पातळीवरच्या विश्वासालाच एक शस्त्र बनवलं गेलं, ते पाहून असा विचार येतो की भविष्यात आणखी कोणती विश्वसनीय मानली जाणारी संवाद माध्यमं किंवा नातेसंबंध सायबर हल्ल्यांचं लक्ष्य बनू शकतात.
हम्म.
म्हणजे?
म्हणजे आपण रोज वापरत असलेले सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स किंवा बँकिंग सिस्टम जिथे आपण विश्वासाने व्यवहार करतो, आरोग्यसेवा जिथे आपली अत्यंत संवेदनशील माहिती असते.
किंवा अगदी आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणी किंवा कुटुंबातील सदस्यांकडून आलेले मेसेजही फसवे असू शकतात का?
बरोबर. असं वाटते की विश्वास ही गोष्टच आता सायबर हल्लेखोरांसाठी एक नवं लक्ष्य बनली आहे. त्यावर विचार करायला हवा. आपण कशावर विश्वास ठेवतो आणि का ठेवतो हे तपासायला हवं.
नक्कीच विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा. या माहितीपूर्ण चर्चेत सहभागी झाल्याबद्दल खूप धन्यवाद.
धन्यवाद.